मंडळी, आज आपण अजून एक महत्त्वाच्या पत्रीबद्दल बोलणार आहोत आणि ह्या पत्रीचा उपयोग पुष्कळ लोक आजकाल औषधांमध्ये करतात, कारण ती काळाची गरजच झालेली आहे. आपल्या भारतामध्ये हृदयरोगांचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की आणि लोकांच्या मनामध्ये त्याची भीती असते, त्यामुळे ॲलोपॅथीमध्ये जाऊन लगेचच अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी करण्याची कोणाचीही तयारी नसते. त्यापेक्षा आपण काहीतरी अल्टरनेटिव्ह थेरपी करून पाहिली पाहिजे असं सगळ्यांनाच वाटत असतं आणि म्हणून ह्या औषधीचा उपयोग आजकाल खूप वाढलेला आहे आणि ती औषधी आहे अर्जुन, किंवा त्याला अर्जुन सादडा असं सुद्धा मराठीमध्ये म्हणतात. तर गणपतीला आपण ही पत्री अगदी वाहतोच, तर त्यानिमित्ताने आज आपण ह्या अर्जुनबद्दल जाणून घेऊया. आयुर्वेदामधली ही अतिशय महत्त्वाची वनस्पती आहे. भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी ही उपलब्ध आहे, इझिली अवेलेबल आहे आणि याच्या सालीचा उपयोग, सालीच्या काढ्याचा उपयोग औषधांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात केला जातो. गुणानी ही लघु आहे, वृक्ष आहे आणि कषाय रसात्मक आहे. याचा ॲस्ट्रिंजंट इफेक्ट आहे आणि ही शीतवीर्य आहे, कफ आणि पित्त शमन करणारी आहे. अतिप्रमाणात त्याचा जर आपण वापर केला तर ही वात वाढवणारी सुद्धा आहे. अर्जुनाला हृदय म्हटलेला आहे, त्याचा प्रभाव जो आहे तो हृदय आहे, म्हणजे हृदयासाठी उपयुक्त अशी ही औषधी वनस्पती आहे. कफ कमी करत असल्यामुळे, लघु आणि वृक्ष गुण असल्यामुळे शरीरात साचलेला कफ, मेद, क्लेद हे कमी करण्यासाठी हिचा खूप छान उपयोग होतो. याच्या वृक्ष आणि कफशमन गुणामुळे ब्लॉकेजेस कमी करण्याचं काम अर्जुनाच्या सालीच्या काढ्याचं आहे आणि त्यामुळे हृदयरोगावर याचा खूप चांगला उपयोग होतो. रक्तदाब कमी करण्यासाठी याचा चांगला उपयोग होतो आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा अर्जुनाच्या सालीच्या काढ्याचा उपयोग होतो. तर अर्जुनाचं चूर्ण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही 1 चमचा ते अर्धा चमचा अर्जुन चूर्ण मधासोबत जेवणानंतर सकाळ संध्याकाळ असं घेऊ शकता. तुम्हाला जर का काढा घ्यायचा असेल तर 1 चमचा भरड चूर्ण 2 कप पाण्यामध्ये टाकायचं, ते उकळू द्यायचं, त्या 2 कपाचं अर्धा कप होईपर्यंत उकळायचं आणि नंतर गाळून सकाळी उपाशापोटी जर का हा तुम्ही काढा घेतला तर तुमचा रक्तदाब कमी करण्यासाठी, शरीरातला मेद कमी करण्यासाठी त्याचा खूप छान फायदा होतो. ज्या व्यक्तींची प्रकृती थोडीशी वात आहे, वात वाढण्याची ज्यांना शक्यता असते त्यांनी अर्जुन क्षीरपाक घ्यावा. दुधासोबत ते चूर्ण शिजवल्याने त्याची रुक्षता जरा कमी होते. त्यामध्ये 1 चमचा अर्जुनचं भरड चूर्ण, 1 कप दूध आणि 2 कप पाणी असं मिक्स करून ते उकळायचं आणि फक्त दूध शिल्लक राहीपर्यंत म्हणजे 1 कप शिल्लक राहीपर्यंत ते आटवायचं आणि असा अर्जुन क्षीरपाक सकाळी उपाशीपोटी जर का घेतला तर खूप त्याचा फायदा होतो. हृदयासाठी अतिशय उत्तम असं हे एक औषध आहे.